News time Marathi, आपल्या हक्काचं मराठी न्यूज चॅनल. बुलढाणा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्या मुलाच्या शाही विवाह सोहळ्याच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची उपस्थिती पाहायला मिळाली. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्याचे अनेक मंत्री या विवाह सोहळ्यासाठी उपस्थित होते, तर आमदार, माजी आमदार यासह विविध पक्षातील मोठे नेते या विवाह सोहळ्याप्रसंगी उपस्थित होते. अनेक शाही विवाह सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला. यामध्ये मुख्यमंत्र्यांची उपस्थिती हे मोठं आकर्षण या ठिकाणी या विवाह सोहळ्यासाठी ठरलेलं आहे.
ही जपायची आहे. गरज पडली तर थोडा वेळ आपण थांबून जा, सगळ्यांना जाऊ द्या.
संजय राऊतांना नोटीस सोडली सर, काय विषय?
स्नेह मंडळी या ठिकाणी आपल्याला अगत्याचं
या थोडंसं मागे, तुम्ही थोडंसं मागे, तुम्ही थोडंसं मागे आता.
व्हिडिओ काढ.
ही जप
स्नेह मंडळी या ठिकाणी.